Gauri's Kitchenमध्ये सगळ्यांचं स्वागत. आज मी तीन प्रकारचे उपमा करणार आहे. पहिला आपण शेवयाचा उपमा बघतोय. त्यासाठी पातेल्यात पाणी गरम करत ठेवलं आणि थोडं तेल घातलं आणि ह्यात मी एक ते सव्वा वाटी भाजलेल्या शेवया घालणार आहे आणि या पाण्यात तीन ते चार मिनटं या शेवया उकळवून घ्यायच्या आहेत, शिजवून घ्यायच्या आहेत आणि मग चाळणीवर अशा गाळून घ्यायच्या आहेत आणि फोर्कने थोडा मोकळ्या करायच्या. आता फोडणीची तयारी करूया. त्यासाठी कढईत तेल ताप तापत ठेवलं आणि त्यात मोहरी, हिरव्या मिरच्या, कढीपत्त्याची पाने, एक बेडगी मिरची, आल्याचे बारीक तुकडे घातले आणि ही फोडणी छान परतून घेतली. आणि यात भा भिज भिजवलेली उडदाची डाळ एक टेबलस्पून घातली. ही मी अर्धा तास आधी भिजत ठेवलेली. आणि हे सगळं छान परतून घ्यायचं आहे. आता ह्यात बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे आणि मीठ घालून तो मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. आणि आता याच्यात एक टोमॅटो घातला बारीक चिरलेला. हे सगळं मिश्रण छान परतून शिजवून घ्यायचं आहे. तर यात एक चमचा हळद घातली आणि हळद शिजल्यानंतर आपण वाफवलेल्या शेवया याच्यात घालणार आहोत. आणि आता हे छान एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हा उपमा केल्याने चिकट होत नाही, मोकळा होतो. मीठ घालून छान एकजीव करून घ्यायचं आहे. आणि शेवटी आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. आपला उपमा तयार आहे. अशा प्रकारे शेवयाचा उपमा आपण सर्व केला करूया. आता आपण ज्वारीची उकडपेंडी बघणार आहोत, ज्वारीचा उपमा. त्यासाठी कढईत तेल तापत ठेवलं, त्यात मोहरी, लसणाच्या पाकळ्या, कढीपत्त्याची पाने घातली आणि यात एक वाटी बारीक चिरलेला कांदा घातला. कांदा थोडा परतून घ्यायचा आहे. माझे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता कांदा परतून झाल्यानंतर यात एक वाटी ज्वारीचं पीठ घालायचं आहे आणि या फोडणीमध्ये हे ज्वारीचं पीठ आठ ते दहा मिनटं भाजून घ्यायचं आहे. ज्वारीचं पीठ आधीच भाजलेलं असेल तर हा उपमा अगदी तीन ते चार मिनिटात होतो. मी यात इथे हे पीठ भाजणार आहे, आधी भाजलेलं नाही आहे पीठ. हे फोडणीमध्ये आठ ते दहा मिनटं भाज चांगलं खरपूस भाजून घ्यायचं आहे. इथे मी एक सव्वा वाटी पाणी तापत ठेवलं आहे. आता आपण यात लाल तिखट टाकलं आहे. पीठ छान भाजल्यानंतर आपण आता यात पाव वाटी दही घालणार आहोत. दही गोड असेल तर थोडं जास्त घालायचं आणि दही घालून घातल्यानंतर गरम केलेलं पाणी यात आपण घालणार आहोत. मी स एक वाटी ज्वारीच्या पिठाला सव्वा वाटी पाणी घालते. मला थोडी ओलसर अशी आवडते, तुम्हाला सुकी आज करायची असेल तर एकाला एक वाटी पाणी घाला आणि मीठ घालून आता ही हे मिश्रण छान एकत्र करून घ्यायचं आहे आणि एक वाफ काढायची आहे. अशा प्रकारे आपली ज्वारीची उकडपेंडी तयार आहे. त्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि सर्व करायचं आहे.
आता आपण रव्याचा उपमा बघणार आहोत. त्यासाठी कढईत तेल तापत ठेवले आणि त्यानंतर त्यात मोहरी, आल्याचे बारीक कापलेले तुकडे, हिरव्या मिरच्या, कढीपत्त्याची पाच ते सात पानं, एक बेडगी मिरची असं फोडणी असं घालून ही फोडणी छान परतून घ्यायची आहे. आता यात बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे आणि ह्यात मी एक वाटी एक चमचा उडदाची डाळ घालणार आहे भिजवलेली, अर्धा तास आधी भिजत ठेवलेली मी. आता हा बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे आणि छान परतून घ्यायचा आहे. तर कांदा परतल्यावर यात एक बारीक चिरलेला टोमॅटो टाकायचा आहे आणि हे मिश्रण छान शिजवून घ्यायचं आहे. मी इथे दोन वाटी रवा घेणार आहे, त्यासाठी मी साडेचार वाट्या पाणी गरम करत ठेवलं आहे. हे कांदा टोमॅटोचं मिश्रण छान शिजवून घ्यायचं आहे.
आणि यात आपण छान पा तापवून गरम केलेलं पाणी घालणार आहे. रवा भाजलेला असेल तर हा उपमा अगदी लगेच होतो. रवा तुपावर थोडा खरपूस आठ पाच ते सहा मिनटं खरपूस भाजून घ्यायचा आहे. मी भाजलेलाच रवा वापरणार आहे. अशा प्रकारे या साडेचार वाट्या पाणी मी इथे घातलेलं आहे आणि ह्या पाण्याला एक उकळी आणायची आहे. या पाण्यात मीठ घालायचं आहे म्हणजे रव्याला मीठ छान लागतं. तर या पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता ह्यात आपण दोन वाट्या रवा टाकणार आहोत. अशा प्रकारे रवा खरपूस भाजून घ्यायचा आहे. पाच ते सहा मिनिटात रवा भाजतो उपम्यासाठी. आता हा रवा याच्यात मिक्स करून याला छान एक वाफ द्यायची आहे. म्हणजे रव्याला सगळी फोडणी आणि छान लागतं आणि चव छान येते. आता आपण वाफ दिलेली आहे, आपला उपमा तयार आहे.
उपमा. नाही.
तर यावर शेवटी मी दोन छोटे चमचे तूप टाकणार आहे, जे छान टेक्स्चर येतं उपम्याला. आपला उपमा तयार आहे. शेवटी वर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून उपमा सर्व करायचा आहे.
व्हिडिओ बघितल्याबद्दल thanks. Bye.